नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आमचं बापूंला लय काम सकाळ धरून घरी नाहीत, हाय का नाही बापू?
दारी ती बघा आता ऊन पडलंय लय.
हो.
हा आता दारी ती मग परत आता मका नेली उद्याच्याला म्हणजे मग पेरा पेरी ही पुरवल बघा आता.
पेरा पेरी.
आता भाजीपाल्याला रान मोकळं होतंय आपलं सोमवारपासून मग आपलं भाजीपाला करून भिजवायचा.
हा.
हम्म म्हणजे आपल्याला रोजच्याला होत्याला पेट्रोलला कोणाला मागण्यापेक्षा खर्चाला होत्यात.
पेट्रोलला खर्चाला खर्चाला ह्याला. हा.
हा गाव गावतार ही हिंडायला.
हम्म.
हा हो काय नाही पदशीर चाललंय.
ओके.
आल्या ते आता ट्रॅक्टर आल्या ते कुठे करत्यात
हम्म. मका न्यायला.
मका न्यायला ते दिलेली आणि पदशीर आता कुठं तुला सोडाय.
हम्म हम्म.
चल की चा घे, चा मान मग चा न्यायचा आहे पंधरा कप, पंधरा कप च्या पंधरा जण आहे तू, त्याच्यामुळं पंधरा कप चा न्यायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
हो कसं आहे आपल्यात काय रोज येत आहे का
जायची का बाय तू?
माझं थोडं काम आहे ते मला यायचं नाही.
माणसं. हा जातो घेऊन चहा. हा
ती घरून नेऊन
मला पण येऊ दे की मग रानात.
चालेल. हा चला दोघे बी चला.
बाजरी पण दाखवतो आमची खोडाय आली का काय.
हो हो समजा पदशीर करू. हा टाका पटलं तर कमेंट ही मस्त पैकी.
दरी गहू लाग.
हम्म चला
हा तुला बी न्यायचंय.
मला पण यायचंय मग.
रानात आलो तर ही आमची बाजरी कशी आहेत बाजरीची कणसं ही सांगा. अशी बाजरी आहे. आणि कुटी करायला मका जी दिली ना बापूंनी ती कुटी करायला आलेली इथं. तर त्यांच्या ही टायल्या वगैरे चाललंय त्यांचं तिकडं, पण मोठ्या मोठ्याने गाणी चालू आहेत तिकडं, सगळेच चाललंय कटर. चला चल चिवा तिकडं. तर चला आता तिकडं जाऊया. तर आलोय आता रानात. आणि बापू काय म्हणता मग?
आता काय म्हणते तू बघाय तरी येत जा की का आली बघायला बर का तिला मी म्हणलं आले ती. होय हा झाले बघा आता उद्याच्याला आपलं टाकाय चालू करायचं पद्धतशीर.
हा
होय मामा. हा आहेत ती थोरातवाडीची आहेत, सपकळवाडी ही समजी पदशीर आले ती.
दुस
चहा घेऊन आलो होतो आपलं, चहा पिले आपले सावलीला. आता म्हणते ती बाबळ कशाला ठेवली या घरची, पण सावलीला कुठं बसायचं हो.
<laughs> बाबळ लय मोठी आहे.
हा त्यासाठी ठेवली या. हा बाकी काय नाही. म्हणतात बाबळी खाली रान मरत, पण बाबळी खाली बसतोय तेव्हा नाही आपण सांगित काय. हा त्याचे बोलते ते बघा उलट मला
हो
हम्म.
नेहमी. हा
<laughs>
काय नाही पदशीर चाललंय. हा हा हा
आहेत बसलेत सगळी.
तुम्ही राहिलाय ना? पेला का? अं, ते आमचं सासरं राहिलं त्यांना बी.
आणि तिकडं अजून ही खालची राहिली भावा द्यायची आहे ना
हा ते उद्या नेत्यात.
उद्या. आणि परत बापू लगेच मका पेरून घेणार आहे दुसरी.
हो उद्या ने. हम्म
असू द्या,
आता कसं येईल पाणी तो तिकडे जातो याला.
बाय.
धर की कप हे चालेल.
पाणी आहे की?
पाणी आहे की इथं?
काम चालू झालं त्यांचं, तर चाललंय असं. आम्ही चाललोय घरी आता. आलो घरी. आम्हाला घरी सोडून बापू परत गेलं. मोटर चालू केली. शहा विहिरीतलं पाणी खालच्या विहिरीत आणि खाली तिकडं एक विहीर आहे तळ्यात, त्या विहिरीतनं पाणी वरच्या शेताला. तर गेली आता बापूंची मका, उद्या सगळी संपल. मग परत नी बाजरी काढायला चालू. आणि मग बाजरी काढून झाल्यावर नाही, आधी पेरून ही घेता, म्हणजे पेरायचं ह्याचं काही काम नाही, सगळं ट्रॅक्टरनीच करायचं. आता परत नी नांगरणी आली, नांगरली नाही, आधी रोटा रोटा पण नाही, नांगरतील. नांगरून झाल्या मग ते काय म्हणतात ते कल्टिवेटर मारणं, परत नी मग परत पेरायला ट्रॅक्टर लावणं, मग मका पेरणं, सारं वडणं, भिजावणं, ते बापूंचं काम चालूच राहील. तर असू द्या, पण बापू खुश आहेत आमचं. मका गेली ते बापूंला टेन्शन होतं, पाऊस बी आहे ना आणि कडाक्याचं ऊन पडलेलं, मका सुकायला लागली होती. कणसं सगळी पूर्ण भरल्यात बरं का, मस्त अशी. एका एका मकाच्या ह्याला तीन तीन कणसं होती. तीन नंबरचं कणीस आहे, म्हणजे तिसरं कणीस एवढं आहे हो का असं अशी. कोण कोण म्हणते दोनच कणसं भरतात, तिसरं भरत नाही, पण हे तिसरं पण भरलं होतं हो का. असू द्या. आणि चिवणे आणलं होतं, पण हे जरा हे या निबार आहे असं, कवळं नाही तर असं हे आता सोलून तव्यात असं तळाव वगैरे लागेल. तर असू द्या, बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा. पाणी निघले परत तिथं. Bye bye.